हॅलो फ्रेंड्स, मी भाग्यश्री आणि भाग्यश्री रेसिपीजमध्ये आपल्या सर्वांच्या मनापासून स्वागत आहे. तर इथे सायंकाळचे झालेले आहेत सहा आणि मी व्लॉगला सुरुवात केलेली आहे. तर इथे पाहू शकता एक ब्लाऊज रात्री मी याचे अस्तर जोडून ठेवणार आहे. त्यासाठी इथे मी सर्व सामान आणून ठेवलेलं आहे. मॅचिंग रील, परत जे काही टेप वगैरे असते ते मी सर्व इथं ठेवलेलं आहे. आणि आता स्वयंपाक वगैरे करून नंतर भेटणार आहोत. तर स्वयंपाक जेवण वगैरे झाल्यानंतर इथे मी बनाना आईस्क्रीमची रेसिपी शूट करणार आहे. तर त्यासाठी मी एक साईड किचन प्लॅटफॉर्म साफ करून लगेचच जे जे सामान लागतं रेसिपीसाठी ते ते मी काढत ठेवत चाललेली होते. तर आता सर्व सामान मी एकत्र करून घेतलेलं आहे. म्हणजे पूर्ण जेवण वगैरे झालं की रेसिपी शूट करायला बरं पडते त्याच्यामुळे. तर मला आईस्क्रीमसाठी लागणारं दूध, केळी, ड्रायफ्रूट्स वगैरे मी काढून घेतलेलं आहे आणि याच्यामध्ये मला साखरसुद्धा लागणार आहे. तर इथे मी साखर काढून घेते. तर रेग्युलरच्या डब्यातली साखर संपलेली आहे. तर जे आपली ठेवणीतली साखर असते ती याच्यामध्ये मी अगोदर भरून घेणार आहे. तर इथे मी बदामचं पॉकेट ठेवलं होतं, ते आणखीन फिल करायचं राहिले. तर किचन क्लिनिंग करायची आहे, त्याच्यामुळे मी काहीच किराणा वगैरे जास्त भरलेला नाही आणि जे काही भरलं आहे ते आणखीन मी फिल केला नाही, कारण किचन क्लिनिंग करताना सर्व डब्बे भरण्या वगैरे मला एकदा घासून घ्यायचे आहेत, त्याच्यामुळे मी ठेवलेलं आहे. आणि त्याचा व्लॉगसुद्धा मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर आईस्क्रीमसाठी लागणारी साखर वगैरे घेतली आणि मी अशा पद्धतीने इथे व्हिडिओ बनवत असते. तर एक स्टँड ठेवलेला आहे. तर इथे पाहू शकता जेवढा पेस व्हिडिओमध्ये येतो तेवढा पेस आपल्याला व्यवस्थित क्लीन ठेवायचा आहे. आणि या पद्धतीने अगोदर सर्व सामग्रीची माहिती द्यायची आहे आणि मध्ये मध्ये जर काही स्टॉप वगैरे करायचं असलं ते सुद्धा आपण करू शकतो. तर इथे पाहू शकता मी बनाना याच्यामध्ये घालत आहे. खूप यम्मी ही आईस्क्रीम बनते. याची रेसिपी लवकरच मी माझ्या चॅनलवर अपलोड करणार आहे, तुम्ही एकदा नक्की चेक करा. आणि उलनचे व्हिडिओसुद्धा मी डेली बनवत असते, ते जर तुम्ही पाहिले नसतील तर त्या चॅनलचं नाव आहे भाग्यश्री क्रिएशन इन मराठी. एकदा नक्की त्या चॅनलवर सुद्धा व्हिजिट करा. तर दोन लहान मुलं सांभाळून मी इझिली दोन चॅनल सांभाळते आणि परत परत मला शिलाई मशीनचं कामसुद्धा जमते, त्याचेसुद्धा मी कस्टमरचे ब्लाऊज वगैरे शिवून देत असते, आरीवर्कचंसुद्धा करत असते. आणि व्लॉगमध्ये हेच मी सर्व मॅनेज कसं करते रोजच्या कामानु लेकरांना घेऊन रोजचं काम आणि हे एक्स्ट्राचं काम, याच्यावरच मी व्लॉगसुद्धा बनवत असते. तर तुम्हाला माझे व्लॉग कसे वाटतात हे सुद्धा मला कमेंट करून सांगा आणि आवडत असतील तर व्हिडिओला नक्की लाईक करा.
तर आता इथे माझं रेसिपी शूट झालेली आहे आणि शूट झाल्यानंतर इकडे पाहू शकता किती गर्दा वगैरे पडलेला आहे. आणि इकडे मी भांडे जमा करून ठेवले होते जेवणानंतरचे. तर इथे जेव्हा मी आईस्क्रीम ठेवायला गेले तेव्हा खूप बर्फ झाला होता, तर मी हातोहात हा बर्फ देखील काढलेला आहे.
तर किचन ओटा आवरल्यानंतर मी ब्लाऊज शिवायला बसले होते आणि एवढं मी जोडून घेतलेलं आहे. तर ह्या दोन कटोऱ्या, परत हा मागचा भाग आणि हे साईड भाग आणि ह्या स्लीव्ज. तर आज तर पूर्ण जॉईंट झालेला आहे आणि हे एक स्लीव्ज, तर याला थोडीशी बॉबिन कमी पडलेली आहे, तर ही स्लीव्ज थोडीशी राहिलेली आहे. आता राहिलेलं मी उद्या करणार, कारण आता संध्याकाळचे साडेदहा झालेले आहेत आणि आपल्याला हे सर्व आवरून झोपायचं आहे, त्याच्यामुळे मी राहिलेलं उद्या करणार आहे. आणि हे एक्स्ट्राचे कपडेसुद्धा मी इथेच ठेवलेले आहेत, जॉईंट द्यायची गरज नाही, पण काचपट्टी हुकपट्टी आपली राहिलेली आहे, त्याच्यामुळे मी एक्स्ट्राचे कपडे पूर्ण ब्लाऊज शिवून होईपर्यंत फेकत नाही. तर आता सर्वांना गुड नाईट.
तर दुसऱ्या दिवशी सकाळी मी सर्व कामं वगैरे आवरून इथे मला नाश्त्यासाठी मुरमुऱ्याचे पोहे बनवायचे होते, तर त्याची रेसिपीसुद्धा शूट करायची होती. तर मी तुमच्यासोबतसुद्धा शेअर केलेलं आहे की मी या पद्धतीने रेसिपी शूट करते. आणि त्याच्यानंतर मी नाश्ता वगैरे करून पूर्ण कामं वगैरे आवरून आराम केलेला आहे. आणि नंतर माझा भाऊ आला होता, तर हे त्याने हे छोटंसं कुत्रं आणलं होतं, पाहू शकता किती क्यूट आहे आणि माझ्या दोन्ही मुलांनाही खूप आवडलेलं आहे.
तुझ्याजवळ यायले का रे? पाजव त्याला दूध, पाजव आरुष.
तर पाहू शकता लक्ष्मीसुद्धा किती खेळत आहे त्याच्यासोबत. आणि ते घेऊन गेल्यानंतर सुद्धा लक्ष्मीला त्या कुत्र्याकडे जायचं होतं, सारखं रडत होती तिकडंच. वॉश एरियामध्ये मी त्याला ठेवलं होतं, दूध प्यायला दिलं होतं.
लक्ष्मी, लक्ष्मी वर बघ, कुतू कुठे, कुतू कुठे, इकडे बघ, ए कुतू.
पाहू शकता आरुष किती लाड करत आहेत त्याचे. आणि लक्ष्मीचं सुद्धा पाहू शकता किती खुश आहे त्या कुत्र्याच्या पिल्ल्याला पाहून.
तीन बॉटल साफ करायचे आहेत आणि ह्या एका बॉटलवर चालू आहे.
आणि त्याच्यानंतर वैभव गेल्यानंतर साधारण तीन वाजले असतील.
धर रे
तर इथे मला काही डी आय वाय करायचा होता, तर मिस्टरसुद्धा माझ्या मदतीला आहेत आज. तर इथे मी पूर्ण बॉटल काढलेल्या आहेत, ह्या एका वर्षापासून मी जमा करून ठेवलेल्या आहेत. तर हा माझा एका वर्षाचा खजिना म्हणू शकता.
बॉटल येऊ दे बराबर, ते तिसरंच यायलंय,
तर इथे मी वरती पूर्ण स्वच्छ करून घेणार आहे आणि एक स्वच्छच होती.
नीट धर की,
तर जेव्हा मी कुत्र्याचे शूटिंग करत होते तेव्हाच त्याला कट केलं होतं त्या बॉटलला आणि ते त्यांच्या त्याच्यावर कलरसुद्धा करत आहेत.
इकडं तिकडे येऊ देऊ नको, त्या बॉटलच फक्त येऊ द्यायचं.
तर मी ह्या पूर्ण स्वच्छ धुवून घेणार आहे.
धर.
धरलं ना?
आणि त्याच्यावरचं जे स्टिकर वगैरे आहे ते सुद्धा काढायचं आहे, नंतर आपल्याला कलर द्यायला प्रॉब्लेम होऊ शकतो.
फक्त एवढंच येऊ द्या, बेसिंग तेवढीच. काय?
तर इथे मी पाण्यात भिजत ठेवणार आहे आणि नंतर पाण्यात भिजल्यानंतर ते स्टिकर अलगद निघल म्हणून मी लगेचच्या लगेच काढलेलं नाही. तर ह्या मी सज्जावर साठवून ठेवल्या होत्या, तिथे भरपूर धूळ येते, त्याच्यामुळे ह्या पाहू शकता किती घाण झालेल्या आहेत.
स्टॉप.
तर असे सुद्धा आपण डी आय वाय करून खूप सारे पैसे वाचवू शकतो.
हम्म.
तर इथे मी स्वच्छ धुवून घेतलेले आहेत आणि नंतर त्याचं स्टिकर वगैरे काढून इथे कट करायला घेतलेले आहेत. तर कट करण्या अगोदर इथे ड्रॉइंग करायची आहे, म्हणजे ज्या शेपमध्ये आपल्याला कट करायचं आहे त्या शेपमध्ये आपल्याला इथे ड्रॉइंग करून घ्यायची आहे. आणि आता सुट्ट्या असल्यामुळे आरुष आणि सर घरीच असतात, तर त्यांना असे काहीतरी कामामध्ये मदतीला घेतलं तर आपलंसुद्धा काम होऊन जाते आणि त्यांचासुद्धा टाइमपास होतो थोडासा.
असं फिरू आता. धरतो, धरू का?
तर इथे पाहू शकता किती सुंदर अशी ड्रॉइंग करत आहेत. तर माझ्या गार्डनमध्ये हे नवीन मेहमान म्हणू शकता येणार आहेत आणि खूप सुंदर याचा लुकसुद्धा आला होता, कारण एक बनवलं होता ऑलरेडीच, पण त्याच्यावर जो कलर दिला होता तो कलर लगेच निघत होता, त्याच्यामुळे आम्ही काय केलेलं आहे कलरचं काम इथेच स्टॉप केलेलं आहे. जेव्हा नवीन कलर घेऊन येतील तेव्हाच कलर करायचा आहे, आता फक्त कट करून घ्यायचा आहे. तर कट करण्यासाठी गॅसवर मी चाकू गरम करून घेतलेला आहे आणि गरम चाकूने आपल्याला कट करून घ्यायचा आहे व्यवस्थित, म्हणजे आकार येतो. कटरसुद्धा आणलं होतं पण कटरने सुद्धा तेवढं होत नाही कट, या पद्धतीने चाकूनेच लवकर कट होते आणि त्याचा शेपसुद्धा बिघडत नाही.
आता इकडची कर. आता करू का बंद? पूर्ण झालेलं दाखवा. हम्म.
तर जे कलर दिले होते ते कलर एकदम भारी क्वालिटीचे होते, परंतु ते प्लॅस्टिकवर चालत नव्हते.
थांब थांब थांब. नको रे, काढता येत नाही.
तर इथे मी अगोदर कलर देतांची सुद्धा क्लिप जोडलेली आहे, पाहू शकता.
खालून दाखवा, खालून दिलेलं.
या कामामध्ये आरुषला पण खूपच इंटरेस्ट आहे, तो पण मदत करतो. रेडवाले कलर आरुषने दिलेले आहेत आणि ब्ल्यूवाले सर देतात.
घेऊ का तुमचे दोघांचे पण?
ज्या हॉलमध्ये पेंटिंग वगैरे दिसतात त्या माझ्या आहोनीच बनवलेल्या आहेत, त्याचेच हे कलर आहेत. कलर एकदम भारी क्वालिटीचे आहेत, परंतु ते कलर प्लॅस्टिकवर जास्त वेळ टिकत नाहीत, त्याच्यामुळे आम्ही इथे कलरचं काम स्टॉपच केलं होतं एक करून.
थांब की, चालू आहे ना.
आरुष चेक करत आहे निघते की नाही कलर, आणि रेड कलर हातातच घेऊन बसलेला आहे. तर इथे पाहू शकता माझे पूर्ण प्लांटर रेडी झालेले आहेत आणि एकाला कलर दिलेला आहे ते पण पाहू शकता किती सुंदर दिसत आहे.
आता हे वरचा कचरा मलाच आवरायचा आहे. पाहू शकता किती घाण झालेला आहे. आणि हे पूर्ण आपण भंगारवर घालणार आहोत. हे पूर्ण काम करता करता मला पावणे चार झाले होते. तर सर्व आवरून मी चार वाजता मशीनवर बसलेले होते. चार वाजता मी पूर्ण ब्लाऊज स्टिच करून घेतलेला आहे. आता साधारण साडेचार पावणे पाचचा टाईम आहे आणि माझा मागचा भाग बाह्या वगैरे जोडणं झालेले आहेत आणि पुढच्या भागासाठी ही इथे मी हुकपट्टी बसवत आहे, पाहू शकता. फक्त आता पूर्ण ब्लाऊजचं काम झालेलं आहे. आता फक्त जॉईंट करून बाह्या बसून फिटिंगच करायची आहे. फक्त पंधरा वीस मिनिटाचं जवळजवळ आता काम राहिलेलं आहे. तर हे पूर्ण मी ब्लाऊज कंप्लीट करणार आहे. तर मग मैत्रिणींनो, तुम्हाला आजचा हा माझा व्लॉग कसा वाटला मला नक्की कमेंट करून कळवा. आणि जर तुम्हाला माझे ब्लाऊज कटिंग स्टिचिंगचे जर व्हिडिओ पाहायचे असतील तर ते सुद्धा नक्की मला कमेंट करून कळवा. मी माझं दुसरं चॅनल जे भाग्यश्री क्रिएशन आहे त्याच्यावर नक्की अपलोड करेल. आणि खूप सोपी पद्धत आहे माझ्या ब्लाऊजची आणि कस्टमरला पण खूप छान बसतात. आणि घरीसुद्धा मी सर्वांचे ब्लाऊज शिवते, माझे आईचे वगैरे सासूबाईचे, तर सर्वांचे खूप मस्त बसतात. तर इथं माझं ब्लाऊजसुद्धा शिवून झालेलं आहे पूर्ण कंप्लीट. आता फक्त याला हुकं बसवायचे राहिलेले आहेत. ते मी आता चहा पाणी वगैरे करून ते नंतर मी चहा पीत पीत वगैरे याचे हुकं बसवून घेईल. तर पाहू शकता फिनिशिंग किती सुंदर आहे. तर मग मैत्रिणींनो, तुम्हाला आजचा जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉन देखील दाबा. Bye bye.